विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला चौपन्न हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधित आणि जीवघेण्या नायलॉन मांजाची चोरून विक्री करणाऱ्यांवर श्रीरामपूर शहर पोलिसांनी करडी नजर ठेवली असून आज मौलाना आझाद चौकात मोठी कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने मौलाना आझाद चौकातील एका दुकानावर अचानक छापा टाकला. या कारवाईत विक्रीस बंदी असलेला तब्बल चौपन्न हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजाचा मोठा साठा पोलिसांनी जप्त केला आहे. याप्रकरणी पोलिसांनी आरोपी जिशान शेख याला ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, एकशे पंचवीस तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच आणि पंधरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई नागरिकांच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जात असून शहरात कोठेही नायलॉन मांजाची विक्री होत असल्यास कारवाई आणखी तीव्र केली जाईल, असे संकेत पोलीस प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. या कारवाईची माहिती पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम यांनी दिली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली शहार पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, पोलीस कॉन्स्टेबल संभाजी खरात, मच्छिंद्र कातखडे, अजित पटारे, रामेश्वर तारडे, सचिन काकडे, सचिन दुकळे आदींनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास श्रीरामपूर पोलीस करीत आहेत. लोकन्याय न्यूज चॅनलसाठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी.
अ, माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशानुसार आज श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अ, वेस्टर्न चौक, वार्ड नंबर दोन येथे प्रतिबंधित असलेल्या नायलॉन मांजावर कारवाई करण्यात आलेली आहे. अ, सदरचा नायलॉन मांजा हा जिशान अब्दुल गनी शेख याच्या ताब्यात मिळून आल्या आलेला असून एकूण चोपन्न नग, एकूण मुद्देमाल चोपन्न हजार रुपयाचा अ, सदरचा अ, नायलॉन मांजा मिळून आलेला आहे. अ, सदर आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, एकशे पंचवीस सह पर्यावरण संरक्षण अ, कायदा कलम पाच पंधरा प्रमाणे कारवाई केलेली असून अ, पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करत आहे.